नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाची जिल्हास्तरीय बैठक उत्साहात संपन्न. 2 दिवसीय पत्रकारांचे राज्यस्तरीय खुले अधिवेशन 3 मे व 4 मे या 2 दिवशी रोजी होणार आहे. अमरावती महानगर, अमरावती, भातकुली, दर्यापूर, अंजनगाव, सुर्जी, चांदूर रेल्वे तालुका कार्यकारिणी जाहीर. आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांची माहिती. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाची जिल्हास्तरीय बैठक 9 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता जिल्हा परिषद विश्रामगृह, मालटेकडी, अमरावती येथे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर सुने यांच्या अध्यक्षतेखाली झाली व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कैलास बापू देशमुख, राष्ट्रीय कार्याध्यक्ष युसुफ खान, यासीन खान, राष्ट्रीय उपाध्यक्ष राजेंद्र भुरे, प्रदीप जोशी, राष्ट्रीय सचिव अशोक पवार, केंद्रीय संपर्क प्रमुख रवींद्र मेंढे, महाराष्ट्र प्रदेश सल्लागार अरुण कुलते, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस राजेंद्र ठाकरे, कार्यालय प्रमुख बाबाराव खडसे, विदर्भ प्रदेश अध्यक्ष रुपेश फरगुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अमरावती महानगर अध्यक्ष किशोर बर्डे यांच्या मातोश्री स्वर्गीय लीलाबाई बाबुराव बर्डे, अमरावती जिल्हाध्यक्ष सुधाकर टिपरे यांच्या मातोश्री स्वर्गीय लीलाबाई टिपरे, पत्रकार अरुण कुतले यांच्या पत्नी स्वर्गीय अनुराधा कुलते, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय संघटक स्वर्गीय संजय कदम व धामणगाव रेल्वे पत्रकार बोधिसत्व काळे यांचे चिरंजीव स्वर्गीय श्रद्धेय काळे यांचे दुःखद निधन झाले. त्यांना संघटनेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं यावर्षी 2 दिवसीय राज्यस्तरीय पत्रकारांचे खुले अधिवेशन होणार आहे. 3 मे, 4 मे रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती येथे हे आयोजित करण्यात आले आहे.